दिनांक चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी महाबोधी बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने श्रावस्ती बुद्धविहार आनंदनगर हिंगोली येथे भीम जन्मभूमी महू मध्य प्रदेशचे अध्यक्ष तथा संस्थेचे सचिव पूज्य भदंत डॉक्टर एच आर धम्मदीप महाथेरो यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ नामविस्तार दिनानिमित्त बुद्धपूजा, मानवंदना, शहीदांना श्रद्धांजली व बोधिवृक्षाखाली बुद्धरूप आसनाच्या वट्याच्या कामाला सुरुवात करण्यात आली. असे विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. यावेळी पूज्य भंते मोगल्यान भिकुनी रूपनंदा सारनाथ कांबळे, डॉक्टर धीरज सपकाळ, प्राध्यापक संदीप भुक्तर, यश कांबळे, रत्नदीप गायकवाड, वैशाली कांबळे, विशाखा रसाळ, बेबीताई पायकराव, अलका धुळे, चंद्रकला घोडगे, स्वाती कांबळे, संगीता कांबळे, सविता कांबळे, शांताबाई खिलारे, रमा दांडेकर, सुजाता धुळे, अर्चना भिसे, अन्नपूर्णा इसावे, रेखा इंगोले, मीनाक्षी पटले बहादूर, कोमल वासनिक, वंदना तुरुकमाने, शोभा सोनाळे, अरुणा खंदारे, आशाताई भालेराव, दिव्या इंगोले, वंदना खिलारे, सुनीता भालेराव, रंजना भालेराव, तेजस्विनी भालेराव, लक्ष्मीबाई मकासरे, जयश्री सपकाळ, रमाबाई इंगोले, वैशाली इंगळे, सविता गायकवाड, लक्ष्मी खंदारे, छायाबाई कांबळे, रत्नप्रभा मनवर, दीक्षावती इंगोले, रेखा वाकळे, आलुलेखा भिसे, मंगला सारनाथ कांबळे, रेखा वाकळे, सीमा कीर्तने यांची व आनंदनगर, भारतनगर, शिवलीनगर येथील उपासक उपासिका यांची उपस्थिती होती. Arun Dipke, T V seven, Hingoli.
तीन वर्षामध्ये आपण दरवर्षी संकल्प घेतो. हे ना, माझे संकल्प असे असतात की ते सम्यक गतीचे असावे. मग मनाला वाईट, अरे मी तसा विचार केला होता, पूर्ण झाला नाही, कसं होईल बा, पश्चाताप व्हायला नको. हे ना, हे तर करायचं होतं. तीन वर्षामध्ये आपण दरवर्षी संकल्प घेतो. हे ना, माझे संकल्प असे असतात की ते सम्यक गतीचे असावे. मग मनाला वाईट, अरे मी तसा विचार केला होता, पूर्ण झाला नाही, कसं होईल बा, पश्चाताप व्हायला नको. हे ना, हे तर करायचं होतं. परी परी.
हजार सव्वीस विषय आहे कुशीनगर इथला तथागत भगवान बुद्धाचे जिथे महापरिनिर्वाण झाले असे कुशीनगर येथील सर्व फोटो आणि सर्व माहिती या दिनदर्शिकेमध्ये आहे. हे केवळ दिनदर्शिका नसून याच्यामध्ये खूप महत्त्वपूर्ण अशी माहिती याच्यामध्ये दिलेली आहे. प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेचीही माहिती यामध्ये दिलेली आहे. म्हणून या ठिकाणी महाबोधी बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने ही दिनदर्शिका या ठिकाणी काढण्यात आलेली आहे. त्याचं प्रकाशन आज नाम विस्तार दिनाच्या निमित्ताने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा नाम विस्तार दिनाच्या निमित्ताने या दिनदर्शिकेचं प्रकाशन या ठिकाणी आदरणीय धम्मगुरू भदंत धम्मदीप महाथेरो, भंते महामोगल्यान, आर्याजी रूपनंदा, सारनाथ कांबळे आणि सर्व या ठिकाणी उपस्थित श्रद्धावान उपासक उपासिका बालक बालिका यांच्या उपस्थितीमध्ये या महत्वपूर्ण ज्याच्यामध्ये माहिती आहे असे दिनदर्शिका या ठिकाणी प्रकाशित करण्यात आलेली आहे.
आहोत. सगळ्यांना हे माहीतच आहे की नाम विस्तार किंवा नामांतरासाठी आपल्या समाजाच्या बांधवांनी किती कष्ट उपसले आणि किती आहुत्या दिल्या, त्याच्यानंतरच हा दिवस आपल्याला पाहायला मिळाला.